नवी मुंबईतील एपीएमसी फळ बाजारात फळांचा राजा हापूस आंबा जो आहे तो दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याबरोबर अ, व्यापारी आणि जो शेतकरी आहे ते देखील आपल्याबरोबर आहेत. एकूणच रत्नागिरीतील राजापूर येथून हा जो आंबा आहे तो दाखल झालेला आहे. सर, काय सांगाल, क- कशा प्रकारची आवक आहे यंदाच्या वर्षी, किती कठीण आहे, काय सांगाल?
दहा टक्के आवक होणार आहे. म्हणजे ज्या टायमाला आम्ही जम- शंभर दोनशे पेटी माल करायला होतो, तर आत्ताचा या महाशिवरात्रीला आम्ही मूर्त केला यंदा. आणि पावसामुळे, थंडी यामुळे आंबा फार आमच्याकडे आता यंदा कमी आहे कोकणात. म्हणजे एकदम बेकार परिस्थिती म्हणण्यासारखीच आहे शेतकऱ्याची यंदा.
एकूणच किती फरक पडलेला आहे, एकूणच बागायतीवरती या आंब्याच्या एकूण आवकवरती किती फरक पडलेला आहे, थंडीचा पावसाचा सगळा परिणाम जाणवतोय, काय सांगाल?
म्हणजे आता पाऊस जास्त झाला, तशी थंडी जास्त झाली, डबल डबल मोहर आला. म्हणजे जे एवढा एवढा मोठा आंबा झालेला होता, एक सुपारीपेक्षा मोठा, तोही पडून आता गेलाय. आता काय काय शेतकऱ्यांनी भरपूर कष्ट लावून जे वाचवलेलं आहे त्यांच्याकडे हाय एक वीस टक्के बोला यंदा.
एकूणच आंब्याची आवक जी आहे ती घटलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या मार्केटमध्ये शंभर पे- आंब्याच्या पेट्या ज्या आहेत ते दाखल झालेल्या आहेत. आपल्याबरोबर व्यापारी आहेत. सर, काय सांगाल, शंभर पेट्या दाखल झालेल्या आहेत, मात्र उशीर होतोय आंब्याला भ- भरपूर प्रमाणात, काय सांगाल?
निश्चितपणानं गेल्या वर्षीची जर तुलना केली तर गेल्या वर्षी ह्या वेळेला पाचशे पेट्या आल्या होत्या. आज रडत रडत एक नव्वद ते शंभर पेट्या आज मार्केटमध्ये आलेल्या आहेत. कारण काल महाशिवरात्रीचा मुहूर्त होता, त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांनी आज आंबे पाठवलेले आहेत. परंतु उद्या ह्या काय शंभर पेट्या तुम्हाला मार्केटमध्ये परत दिसणार नाही. त्याचं कारण असं आहे की यंदा अति थंडीमुळं आंबा सगळा गळून गेलेला आहे. त्याच्यात पाऊस पाऊस सुद्धा जास्त मोठ मोठ्या प्रमाणात पडला, मोठ्या प्रमाणात लांबल्यामुळं आंब्याला ज्या प्र-, ज्या, ज्या महिन्यामध्ये फूट व्हायला पाहिजे होती त्या महिन्यामध्ये फूट झाली नाही. अशा डबल संकटात यंदा कोकणातला शेतकरी सापडलेला आहे. कारण खर्च भरपूर मोठ्या प्रमाणात झालेला आहे, परंतु त्या प्रमाणामध्ये आंब्याचं पीक काय त्यांना त्याच्या हाताला लागत नाहीये. गेल्या यंदा मुळात आंब्याचा सीझन जो आहे तोच मुळात वीस मार्च पासून थोडे थोडे आंबे चालू होणार आहे. म्हणजे यंदा पाडवाचा पाडवा जो आहे तो सतरा मार्चला आहे, परंतु मला वाटत नाही की सतरा मार्चला सुद्धा पाडव्याला त्या प्रमाणामध्ये आंबे असणार आहेत. त्याच्यामुळं यंदा कोकणातल्या शेतकऱ्याला फार मोठ्या आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतंय, कारण आंबाच नसल्यामुळं. कारण शेवटी कसं आहे, कोकणामध्ये शेतकऱ्याचं एकमेव उत्पादनाचं साधन जे आहे तो हापूस आंबा, आणि तोच जर, जर नसेल तर कोकणातल्या शेतकऱ्याने कसं जगायचं अशी परिस्थिती स-, सध्या कोकणामध्ये आहे. परंतु बघूया आता पुढे सी-, सी-, सीझन कसा चालतोय, काय चालतोय. कारण सीझन चालू व्हायला पंधरा ते वीस एप्रिल नंतरच फार मोठ्या प्रमाणामध्ये माल येणार आहे. परंतु तो सुद्धा किती माल टिकतो, कारण अजून सुद्धा जवळजवळ म-, दो-, दोन महिने जायचे आहेत. जर अति, अति गरमी पडली तर त्याच्यामध्ये सुद्धा छोटा जो माल आहे कणीसारखा तो सुद्धा पिवळावून खाली पडतो. त्याच्यामुळं करेक्ट आंब्याचं सीझन यंदा कसं राहणार आहे हे अजूनही ज ज-, समजायला जवळजवळ एक महिना लागणार आहे, अशी को-, को-, कोकणातल्या आंब्याच्या सीझनची परिस्थिती आहे.
एकूणच export वरती किती परिणाम होणार आहे? U S trade trade deal आहे, त्याच्यावर त्याचा कसा परिणाम या आंब्यावरती होणार आहे, काय सांगा?
निश्चितपणानं भारतानं आता अमेरिकेबरोबर जे ट्रेड डील केलेलं आहे त्या ट्रेड डीलच्या विरोधामध्ये संपूर्ण भारतामध्ये संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पण जर आपण आंब्याचा जर विचार केला तर आंब्याच्या दृष्टीनं ही एक आनंदाची बातमी आहे का यंदा जो आपला अमेरिकेला माल जाणार आहे त्याच्यावरती शून्य टक्के ड्युटी असणार आहे. त्याच्यामुळं यंदा आपल्या आंब्या युएस मध्ये आंब्याची निर्यात जी आहे ती फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे आणि त्याचा निश्चितपणानं फायदा हा आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे.
एकूणच या आंब्याचा सध्याचा दर काय असणार आहे आणि आंबे खवय्यांसाठी कधीपासून हा मार्केट सुरू होईल काय सांगा?
आता सध्या जे आंबे आहेत हे पंधराशे पासून तर अडीच हजार रुपये डझनानं, कारण पंधराशे रुपये म्हणजे हा छोटा माल, लहान माल, डागी माल जो असतो त्या भावात जातो आणि मोठा माल दोन ते अडीच हजार रुपये पर डझन या भावानं तो विकला जातो आणि रिटेलमध्ये तो चार, चार ते साडेचार हजार रुपये डझनानं त्याच्या, त्याचा व्यापार सध्या मार्केटमध्ये चालू आहे. आणि खवय्यांना आंबे जे स्वस्त जे तुम्ही म्हणताय ते मला वाटत नाही पंधरा वीस एप्रिलच्या अगोदर प-, त्यांना स्वस्त आंबे भेटतील, कारण तोपर्यंत मालाची आवक सुद्धा वाढणार नाही. आणि यंदा स्वस्त आंबे जर विकले तर कोकणातला शेतकरी मरून जाईल. तेव्हा यंदा स्वस्ताई न पाहता कोकणातला शेतकरी कसा जगेल या हिशोबानं खवय्यानं विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीनं बाजारभाव दिले पाहिजेत असं मला वाटतं.
एकूणच आपण पाहतोय की वाढलेली थंडी आणि एकूणच लांबलेला पाऊस याचा परिणाम जो आहे तो आंब्याच्या पूर्ण उत्पन्नावरती झालेला एकूणच पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे यंदाचा जो आंब्याचा सीझन आहे तो देखील लांबलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आंबे खवय्यांसाठी अ, स्वस्त आंबे या सीझनमध्ये तरी भेटणार नाहीत अशा प्रकारची शक्यता जी आहे ती व्यापारी व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. Siddhesh Mhatre, L S Marathi, Navi Mumbai.